मंगलम शुभमंगलम स्वस्ति श्री गणनायकम गजमुखम. वरून चैताचे महिन्यान गो चैताचे. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogsवर. तर गाईज, खूप म्हणजे खूप फटाफट फटाफट बोलायला लागले मी. तर आता थोडी लिमिट स्लो करतो आणि पाणी आलं तर पाण्याचा आवाज येतच असेल. आणि माझा ब्रो रेडी झालेला आहे क्लासला जायला. तो आता जाईल आणि डायरेक्ट येईल रात्री 7 वाजता. बेस्ट ऑफ लक. असंच काम करत राहा, असं पगार
पगार घेत जा.
पगार घेत जा. तर चला गाईज, आता इथं सगळं म्हणजे या आयुष्यात तुम्ही त्या दिवशी आणलं ना जास्त करून. आता का काला काला झाला चष्मा पण काला, बुटा काली ती भेटत नाही ना बरोबर.
बुटावर काला घालते. माझ्या
तुझी शोधू दे, तुझी होणार नाही ना होतो.
मला लूज होता.
बघू आण, काढ काढ.
राहून दे.
काय काय काय, प्लीज प्लीज, ये इकडे इकडे इकडे, तुला माझी शपथ.
अजून अजून लूज होता.
ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे, पर तेरा साथ ना छोड़ेंगे.
असं दे असं तिथे.
देना देना प्लीज जा.
अरे नाही होणार.
गाणी अरे मग कसा आहे बोला, ढिल्ली होता तुला.
कशी काय होते माझी बुटा तुला?
घे शपथ, घे शपथ, ढिल्ली होता तुला.
हा, मला टाईट होता. नाही होणार. पुढचा टाईट होता, मागं ढिल्ल होता.
आणि अशी गद्दार असतात, अशा गद्दारांना आपण लक्ष द्यायचं नाही. तर चला आता जाऊया आपण जरा फटाफट निघूया, कारण की आधीच लेट झालेलं आहे. हे लोटच लेट होतो, लोटच रोजच लेट होतो आपण.
लोटस लेट होता.
आज लवकरच निघूया, कारण की आपल्याला टाइम नाही. आणि काल आपली तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे काय जमलंच नाही.
काल काय झालता?
ब्रो टाटा काय काल का कालची गोष्ट सांगायची नसते.
काल काय झालता?
जी ती गोष्ट लय खतरनाक होती, तर ती कोणाला सांगायची नसते. तर चला आता फटाफट आपण निघतो, भेटूया संध्याकाळी. काय तुला वाटलं तर हाण मला पण काय खायला बियायला.
तू मला हा.
आणि तुला जमलं तर बघ आज काय, आज उपवास पण सुटेल ना ब्रो. तुला जमलं बिमलं काय वाटलं बिटलं तर तो हाणेलच, तर नाही आलं तर नाही. तर चला आता जाऊया. काय जस्ट मी घरी पोहोचलो, म्हणजे फ्रेश बी झालो, जेवायला बसलेलो, पण तेवढ्या दीदीने घेतला. आज आहे तुळशीचा लगीन, मग दीदीने तुळशीला लगीन लावून घेतले. त्याकडे म्हणजे जेवायला वाढलेला, फक्त भाकर खाल्ली आणि डायरेक्ट बोललो का आता लगीन लावायला सुरुवात करूया. आणि मग त्या लगीन बिगीन लावून घेतले. हा शुभविवाह एक नंबर.
मोठ्या मी अजून दे ना.
चला चला पटापट पटापट पटापट.
मी लग्न जास्त जोरात करत आहे.
तू तशीच थांब.
हो.
ए पकडणारा कोण आहे?
ही इकडून आले.
एक काम कर, ओंकार नवरा बनव.
अरे चाऊल घ्या ना, चाऊल. दीदी चाऊल घे उर्वाला.
तिला पण दे.
हे लगीन.
अरे.
हा? हो का बोलता आलं पाहिजे. जर जर घ्यायची हौस असते तर मग बोलता पण आलं पाहिजे.
बोलायचं काय?
तू बोल.
मला नाही येत.
तुला काय येतं? हा, योई.
दीदी.
घे तुला पण.
हा दे.
घे, लग्न कर.
तो एक येऊ काम तरी करतो बसल्या बसल्या.
माझ्या अंगावर नको उडू.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं
माझं नाही लग्न, तुलसीचं लग्न.
मरम दितम बल्लाल.
करता?
हा कुठे वाजले?
इथे इथे.
बाबा.
शुभू. ए, तुम्ही पण उतरा ना जरा खाली.
ए, येतं रे. चल. ए नवऱ्याच्या मागे.
उभा केला.
नर्मदा नर्मदा मंदिनी शिवलग्न. ए यशू, बोल बोल, मंत्र बोल. इथे जाऊ लवकर, मंत्र बोल. सदा मंगलम शुभमंगल सावधान. मंगलम शुभ मंगल सावधान. गाईज, आता मी फ्रेश झालो, म्हणजे केस कापायला तो केस बीस कापून आलो आणि तुळशीचा लगीन आमचं एकदम नीट नीटकेपणे लावून झालं, दिदीच्या मुळे सगळं झालं. फर्स्ट टाइम आम्ही आमच्या घरात तुळशीचं लगीन सेलिब्रेट केलं, ते पण आमच्या सिस्टरच्या मुळे. आणि त्या सिस्टरसाठी मी ना आणली आता सोनपापडी. तर सोनपापडी बघा ती कशी खाते, एकटी पॅकेट घेऊन बसली एकटी.
आमच्याच घरातून घेऊन तू सांगतास तुम्ही आणलीस.
येस. आणि नवरोबा, कंग्रॅच्युलेशन्स माय ब्रदर.
श्रीकृष्ण सोबत.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, ए नाथ नाथायन वासुदेवा. किती गोड आहे. तर चला गाईज, असे गाणे मी मध्ये मध्ये बोलतो कारण की माझा आवाज कोयल सारखा आहे ना.
कोयल लागला, कोयल लागला.
हे मेरे वतन के लोगो.
यो कोयल आहे ना, कोयला यो
कोयला.
कावला लागला.
गाईज,
समजला?
हा.
समजला?
काय यार, काय बोललो मी?
कोयला आगला. अजून एक गाणं बोल असं चांगलं एकदम भारी बोला, बाय आली पाहिजे.
यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया.
नाही नाही, रिजेक्ट रिजेक्ट. असं मराठी आगरी गाणी.
हा.
हा, पाय आलेले.
आई तुझ देऊल साजतय गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरा,
आशिष म्हात्रेचा. म्हात्रे ना. पालखीला नाचिला गुलाल
गुलाल वरून चैताचे महिन्यान गो, चैताचे महिना ग, आई तुझा देऊल साजत. चला गाईज, आता आपण जाऊया मॅगी बनव. अरे मॅगी मॅगी गाईज, मॅगी फुगली गाईज. हो माय गॉड, मॅगीच्या नादात, गाण्याच्या नादात मी आता माझी मॅगी घेतली असती. तर चला, तर आज खूप म्हणजे खूप आपण गाणी बोललो. काय चहा बच्चे हे नको, कॉपीराइट लागतं गाणी बोललो आपण.
भारत का बच्चा बच्चा.
नाही लागत.
नको लागतात रे बाबा, लागतात ना बाबा, लागतात लागतात रे, सगळे लागतात, सगळ्यांना लागतो.
आपण बोललो नाही लागत, कॅमेऱ्यामध्ये असं नाही लागत. नाही लागत. मला विचार ना तू.
आता ठीक आहे मग, तर लागला ना आपण.
2019 पासून व्हिडिओ बनवायचो.
हो हा.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. आता संत नामदेव किंवा दुसरा संत येऊन कॉपीराईट नाही लावू शकत.
हा.
2019 पासून 2021 पर्यंत मी पण युट्यूबर होतो.
हा मग मी अरे मी 1996 पासून मी ब्लॉग बनवतो आणि हे 2004 1996 पासून युट्यूबची
लॉकडाऊन होता ना. ब्लॉग चालू केले का तू?
अरे गाढवा, ब्लॉग चालूच आहे. निर्लज्ज बेशरम सदा सुखी दिसणार माय. तर चला गाईज, काय बोलते?
बघ कसं केलंय.
लिंक तोडली बिचाऱ्याची बरं.
हा येस. अरे मी असं रस्त्यात जातो असं वाकडायला, तर ती सवय, तर अशी कृपया मध्ये बोलू नका. चला चला काय, मॅगी खाऊया आणि मग भेटूया.